अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Nashik Plus news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव येथे राष्ट्रप्रेमी हिंदू नागरिकांनी पाकिस्तानच्या राष्ट्रध्वजाचे दहन करून निषेध नोंदवला. जम्मू काश्मीर येथील पहलगाम भागात आतंकवादी हल्ला करणाऱ्या पाकिस्तानी मुस्लिम दहशतवाद्यांचा आणि दहशतवादाला पाठबळ देणाऱ्या पाकिस्तान सरकारचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी करत मालेगाव शहरातील श्रीरामनवमी उत्सव समिती मालेगावच्या वतीने पाकिस्तान देशाचा राष्ट्रध्वज जाळून आंदोलन करण्यात आले. सदर घटनेचा निषेध करण्यासाठी आज मालेगाव शहरामध्ये पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळत तीव्र आंदोलन केले. ज्या पद्धतीने मालेगावातील राष्ट्रप्रेमी हिंदू नागरिकांनी पाकिस्तानच्या राष्ट्रध्वजाचे दहन केले, त्याच पद्धतीने भारत सरकारने आपले शक्ती प्रदर्शन करत दहशतवादाला समर्थन देणाऱ्या पाकिस्तानाची राख रांगोळी करावी असे देखील निवेदनात म्हटले आहे.
आपल्याला माहिती आहे की गेल्या 22 तारखेला आपल्या भारत देशाचं स्वर्ग असलेल्या जम्मू काश्मीरमधील पहलगाम या गावामध्ये पाकिस्तानने पुरस्कृत केलेल्या आणि पाकिस्तानचं समर्थन असलेल्या मुस्लिम आतंकवाद्यांनी आणि दहशतवाद्यांनी एक भ्याड हल्ला आपल्या भारत देशातील हिंदू नागरिकांवर केला आणि 28 हिंदूंचा बळी या हल्ल्यामध्ये, दहशतवादी हल्ल्यामध्ये घेतला गेला. आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण प्रसार माध्यमाच्या माध्यमातून बघितलं, ऐकलं की हा आतंकवादी हल्ला नसून हा जिहादी प्रवृत्तीचा झालेला हल्ला आहे. आतंकवादी हल्ला आधी या भारत देशावर केला जात होता, पण या हल्ला करताना भारत देशातील हिंदूंना ठरवून आणि त्याचा धर्म विचारून हा हल्ला केला गेला होता. नुसता भारत देशाच्या नागरिकांवर नाही, तर तिथं जे नागरिक उपस्थित होते त्यांना विचारलं गेलं, तुमचं नाव काय आहे, तुमचा धर्म काय आहे. याच्यावर त्यांचं समाधान झालं नाही तर त्यांना कलमा पडायला लावला आणि याच्यावर त्यांचं समाधान झालं नाही तर त्यांचे वस्त्र उतरून त्यांनी सुटका केली का नाही हे तपासलं गेलं आणि मग 28 निर्गुण आणि निष्पाप हिंदू नागरिकांचा बळी या हल्ल्यामध्ये झाला. आपण गेल्या 6 दिवसापासून प्रसार माध्यमांच्या माध्यमातून वेगवेगळ्या घटना ऐकतोय, पाहतोय आणि आपल्या महाराष्ट्रातले बिचारे साहेब, दुर्दैव साहेबांचे थोडे दिवस राहिले आता.
साहेबांनी महाराष्ट्रात राहून असं बोलायला नव्हतं पाहिजे, पण साहेब वाकडा तिकडा त्यांच्या तोंडाने प्रयत्न करत म्हटले की हा हल्ला सर्व विचारून केला गेला नाही. साहेब, थोडे दिवस राहिले, सुखाने जगा, थोडीफार इज्जत आहे आमच्यामध्ये, जाता जाता तेवढी कशाला घालवून घेता? आणि आम्हाला तो प्रश्न आहे साहेब, अहो त्या आतंकवाद्याने सर्व विचारून हल्ला केला, पण निदान प्रसार माध्यमांच्या समोर बोलताना तुम्ही काय नाईट छाप लावली होती का? तुम्ही काय नाईटी घेतली होती का? का तुम्ही देशी घ्यायला लागले साहेब? गांजा खाल्ल्यासारखं व्यसन करून तुम्ही प्रसार माध्यमांसमोर तुमचे विधानं करता. साहेब, वाईट वाटायला लागलं. फक्त एक विनंती आहे, थोडे दिवस राहिले, सुखाने जगा आणि मरा. परंतु हिंदू बांधवांनो, आता आपल्या समोर सांगितलं गेलं की जर या देशामधला हल्ला एखाद्या व्यक्तीला त्याचा सर्व विचारून होत असेल आणि तो हिंदू असेल तरच त्याच्या छातीमध्ये गोळ्या घातल्या जात असतील, तर आपण सुद्धा आता याच्यानंतर जागृत राहणे गरजेचं आहे. एक गोष्ट आपण गेल्या अनेक दिवसापासून सोशल मीडियावर पाहतोय का अक्षय तृतीयेसाठी आंबा खरेदी करताना हिंदू करूनच आंबा खरेदी करा. पण मी छाती ठोकपणे सांगतो, गेल्या 5 वर्षात केळं विकत घेतले नाही, कारण केळं विकायला हिंदू नाही येत म्हणून. एक गोष्ट लक्षात ठेवा हिंदू बांधवांनो, याच्यानंतर आम्हाला काही खरेदी करायची असेल तर हिंदू करून करा, यांच्यावर आर्थिक बहिष्कार घाला आणि सर्व यांना हे खायला जेव्हा मोठा होते.